आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण अन्नपूर्णा मातेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा ताईंना खूप सारे प्रश्न अन्नपूर्णा मातेविषयी पडलेले असतात, तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर बघा, आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णाची मूर्ती जी आहे ती असलीच पाहिजे. आपल्या देवघरामध्ये ज्या पाच महत्त्वाच्या मूर्त्या आहेत, पाच महत्त्वाचे जे देव आहेत, त्यापैकी एक जी मूर्ती आहे ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. आता ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती देव्हाऱ्यात कुठे ठेवायची? बाळकृष्णाच्या शेजारी ठेवायची का? बाळकृष्णाच्या शेजारी जर ठेवायची असेल तर ती कोणत्या दिशेला ठेवायची की शिवपिंडीजवळ ठेवायची, हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण कोणाकडून घ्यायची, की स्वतःच्या पैशाने घेतली तरी चालेल का, की माहेरकडून घ्यायची? त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा मंत्र कोणता, तिची पूजा कशी करायची, कोणत्या वारी करायची, आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तांदळातच ठेवायची का, का इतर धान्यामध्ये ठेवायची, अन्नपूर्णा मातेला नैवेद्य कशाचा दाखवायचा, याची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे तिची स्थापना आपण करायची आहे. आपल्या देवघरामध्ये जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर साक्षात आपल्याला अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरामध्ये आपल्या बरकत राहते, त्याचबरोबर सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व काही त्या घरामध्ये नांदते. बघा, मुलीचं लग्न होताना तिची आई तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही देत असते. याचा अर्थ असा होतो की आपल्या मुलीने सासरी जाऊन त्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत आणावी, त्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत यावी, त्याचबरोबर लक्ष्मीने अखंड वास करावा, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्या मुलीच्या संसारावरती राहावा आणि आपल्या मुलीला भरभरून सुख, समृद्धी, ऐश्वर यावं अशी त्यामागची धारणा असते. त्यामुळे बघा, प्रत्येक आई आपल्या मुलीला लग्न होताना पहिल्यांदा अन्नपूर्णा मातेची मूर्तीच देत असते. अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने आपल्या मुलीचा संसार हा सुखा समाधानाचा व्हावा, त्याचबरोबर नेहमी अन्नधान्याने भरलेलं तिचं घर असावं, कशाची कमतरता पडू नये या उद्देशाने प्रत्येक आई आपल्या मुलीलाही अन्नपूर्णा मातेची मूर्ती देत असते. आता बघा, जर तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही तर तुम्ही ती अवश्य घरी घेऊन या. आणि ही मूर्ती आता बघा, बऱ्याच जणांना असे प्रश्न पडतात की आम्ही स्वतः ही मूर्ती घेऊ शकतो का, की माहेरकडूनच ही घ्यायची.
तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या पैशाने देखील घेऊ शकता. जर तुम्हाला कोणी माहेरचं देणार असेल गिफ्ट म्हणून तर तुम्ही ती देखील घेऊ शकता, किंवा तुम्हाला कोणीतरी गिफ्ट म्हणून अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरी दिलेली असेल तर तुम्ही त्या मूर्तीची देखील स्थापना देवघरामध्ये करू शकता. किंवा तुम्हाला स्वतः घ्यायची असेल स्वतःच्या पैशाने तर तुम्ही ती मूर्ती घेऊ शकता, काहीही हरकत नाही. पण अवश्य तुमच्याकडे तुम्ही अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती देवघरामध्ये त्याची स्थापनाही अवश्य करायची आहे. कारण बघा, अन्नपूर्णा माता म्हणजेच अन्नधान्याची देवी आहे. घरामध्ये आपल्या बरकत नांदावी, ऐश्वर्य नांदावे, सुख समृद्धी नांदावी, आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा कधीही पडू नये आणि आपल्यावर नेहमी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहावा, यासाठी आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही अवश्य आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. आता कोणत्या दिवशी ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही घरी आणाल तर बघा, मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला किंवा एखाद्या शुभ मुहूर्तावरती, शुभ दिनी तुम्ही ही मूर्ती जी आहे अन्नपूर्णा मातेची ती घरी आणू शकता. पण जर तुम्हाला असं शक्य झालं नाही की या मंगळवारी किंवा शुक्रवारी पौर्णिमेला आणणं, तर तुम्ही कोणत्याही दिवशी ही मूर्ती घरामध्ये आणा आणि मग कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही तिची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. अन्नपूर्णा मातेची स्थापना करताना मूर्ती जी आहे आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, नंतर दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या. आणि बघा, इतर देवी देवतांच्या मूर्ती जशा आपण वस्त्रावर ठेवत असतो तर तशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला ठेवायची नाहीये. तर आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे किंवा डिश घ्या अगदी छोटीशी, त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे, त्यावर हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती ठेवायची आहे. कधीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला वस्त्रावर ठेवायची नाहीये, तर ती आपल्याला धान्यामध्येच ठेवायची आहे. आता धान्य हे तांदूळच असावं का किंवा तुम्ही दुसऱ्या धान्यामध्ये ठेवू शकता असा देखील प्रश्न पडतो. तर बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही शक्यतो तांदळातच ठेवायची असते, कारण बघा तांदूळ म्हणजे शुक्राचं प्रतीक आहे आणि शुक्र म्हणजे लक्झुरियस लाईफ, म्हणजेच काय सगळं ऐश्वर, सुख, संपत्ती आपण ज्याला म्हणतो, तर हे सगळं आपल्याला शुक्र ग्रह देत असतो आणि तांदूळ म्हणजेच शुक्र ग्रहाचं प्रतिनिधित्व करतं. त्यामुळे बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती नेहमी तांदळात ठेवायची आहे आणि जरी तुम्हाला गव्हामध्ये ठेवायची असेल तरी देखील तुम्ही ठेवू शकता, काहीही हरकत नाही. पण शक्यतो तांदळात अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवावी.
आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळामध्ये ठेवल्यानंतर बघा, फक्त ती अशी वरच्या वर आपण तांदळामध्ये ठेवलेली आहे असं आपल्याला करायचं नाही. बरेच जण ही चूक करतात की तांदळामध्ये वरच्या वर अगदी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही ठेवलेली असते. तर बघा, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तर काय करायचं आपल्याला, अन्नपूर्णा मातेच्या हातामध्ये जी पळी असते तर ती पळी तांदळाने भरून जाईल एवढे आपल्याला तांदूळ त्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवायचे आहेत. आणि अशा पद्धतीनेच आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळात ठेवायची आहे. म्हणजेच काय, ती पळी जी आहे ती तांदळाने भरून गेली पाहिजे. त्या पळीपर्यंत आपल्याला तांदूळ जे आहेत ते ठेवायचे असतात. आता हे जे तांदूळ आहेत आपण ठेवलेले तर ते कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला बदलायचे असतात किंवा पौर्णिमा पौर्णिमा ते पौर्णिमा तुम्ही बदलू शकता. आता या तांदळाचं काय करायचं, तर अन्नपूर्णा मातेचे जे तांदूळ आहेत आपण आधी डिशमध्ये ठेवलेले, तर जेव्हा तुम्ही काढणार आहात तेव्हा आपल्या तांदळाच्या साठवणीच्या डब्यामध्ये ते तांदूळ जे आहे त्यातले थोडे तांदूळ आपल्याला त्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचे आहेत, टाकायचे आहेत. आणि बाकीचे जे तांदूळ आहेत तर ते तांदूळ आपण जो भात शिजवतो त्या दिवशी त्या भातामध्ये बाकीचे जे तांदूळ आहेत ते टाकायचे आहेत. फक्त बघा, त्या दिवशी नॉनव्हेजच्या स्वयंपाकामध्ये हे तांदूळ वापरू नका. तर साधा जो सात्विक स्वयंपाक असतो त्या स्वयंपाकामध्ये तुम्ही ते तांदूळ वापरू शकता. किंवा त्या दिवशी जर या तांदळाची तुम्हाला खीर बनवता आली तर अवश्य तुम्ही खीर बनवा आणि ती खीर प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांना तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे आपण तांदळाचा उपयोग करू शकतो. आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, तर जे योग्य दिशा आहे ती म्हणजे ईशान्य दिशा, म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशामधला जो कोपरा आहे ईशान्य कोपरा, तो म्हणजे देवांची दिशा म्हणून समजली जाते ईशान्य दिशा. तर तिथे तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता किंवा जिथे तुमचं देवघर आहे तिथे अगदी योग्य जागा असते तर तिथे तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता. दक्षिण भारतामध्ये बघा, स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचं पूजन हे केलंच जातं. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही स्वयंपाकघरामध्ये देखील पूजली जाते. आपण आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी असं नाही केलं जात, त्यामुळे बघा आपल्या देवघरामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेचं पूजन करू शकता, अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता किंवा अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तुमच्याकडे तर तो देखील तुम्ही ठेवू शकता.
आता बघा, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला देवघरामध्ये कुठे ठेवायची आहे तर हे बघूया. याविषयी अनेक जणांना प्रश्न पडतो. तर जी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली असते तर गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. बाळकृष्णाच्या उजव्या हाताला आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची असते आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या हाताला आपल्याला शंकराची जी शिवपिंड आहे शंकरांची तर ती ठेवायची असते. अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. लक्षात घ्या, गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला बाळकृष्णाची मूर्ती, बाळकृष्णाच्या उजव्या हाताला अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि अन्नपूर्णा देवीच्या उजव्या हाताला शंकरांची जी शिवपिंड आहे तर ती ठेवायची असते, म्हणजेच आपल्या डाव्या हाताला. आणि शिवपिंडीनंतर म्हणजे जिकडे जलाधारी असते, निमुळता भाग असतो, तर त्यानंतर कुठलीही मूर्ती देवघरामध्ये ठेवायची नसते, कारण तो निमुळता भाग आहे, जलाधारी आहे, त्यामुळे त्या भागाकडे आपल्याला नंतर कुठलीही मूर्ती ठेवायची नाही. लक्षात घ्या, देवांची उजवी बाजू म्हणजेच आपली डावी बाजू असते, कारण आपलं तोंड जे आहे ते देवांकडे असतं आणि देवांचं तोंड आपल्याकडे असतं. म्हणजेच काय तर बाळकृष्णाच्या आणि शिवपिंडीच्या मध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती कधीच वस्त्रावर ठेवायची नाही, ती नेहमी तांदळात ठेवायची आहे किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही गव्हातही ठेवू शकता. अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेताना ती नेहमी भरीव घ्यावी. ती तुम्ही पितळेची घेऊ शकता, चांदीची घेऊ शकता, पंचधातूची घेऊ शकता. पण बघा, फायबरच्या वगैरे अशा ज्या मूर्त्या आहेत त्या घेऊ नका, कारण फायबरच्या मूर्त्यांमध्ये किंवा इतर अशा ज्या मूर्त्या मिळतात त्यामध्ये दैवी तत्व येत नाही. त्यामुळे नेहमी आपल्याला धातूचीच भरीव मूर्ती घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेत असताना खूप जास्त मोठीही घेऊ नका, आपल्या अंगठ्याच्या एवढी ती उंचीला असावी एवढं लक्षात घ्या. खूप जास्त ज्या मोठ्या मूर्त्या असतात तर बघा त्यांचं पावित्र्य राखणं आपल्याला एवढं जमत नाही, त्यामुळे आपल्या अंगठ्या हाताचा अंगठा जो असतो तर त्या अंगठ्या एवढ्याच मूर्त्या उंचीला आपल्याला घ्यायच्या असतात. आता बघा, अन्नपूर्णा देवी म्हणजेच पार्वतीचं रूप आहे, त्यामुळे शिवपिंडीच्या डाव्या बाजूलाच अन्नपूर्णा मातेची मूर्तीही ठेवायची असते, हे लक्षात घ्या. आता बघा, अन्नपूर्णा मातेचा मंत्र मी तुम्हाला सांगते. रोज तुम्ही देवपूजा करत असताना जेव्हा देवीला आपण हळद कुंकू वगैरे वाहतो तेव्हा तुम्ही हा मंत्र रोज एकदा जरी म्हटला तरी चालेल.
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षाम देही च पार्वती. हा अन्नपूर्णा देवीचा मंत्र आहे. हा तुम्ही दररोज म्हटला तरी चालेल. बघा, अन्नपूर्णा देवीला नैवेद्य काय दाखवायचा, तर तुम्ही तांदळाची किंवा रव्याची खीर, शेवयाची खीर हे नैवेद्य स्वरूपामध्ये दाखवू शकता अन्नपूर्णा देवीला. आणि त्याचबरोबर जे हिरवे मूग असतात तर त्यांचा नैवेद्य तुम्ही अवश्य अन्नपूर्णा देवीला दाखवा. नंतर हे जे हिरवे मूग आहे तर प्रसाद म्हणून त्याचा तुम्ही एखादा पदार्थ करू शकता आणि ते तुम्ही घरात सर्वांना देऊ शकता. त्याचबरोबर मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चनची सेवा करू शकता आणि अशा प्रकारे अन्नपूर्णा देवीचा मंत्र या दिवशी तुम्ही म्हणू शकता. तर अवश्य अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही देखील देवघरामध्ये स्थापन करा आणि मूर्ती असेल तर ती योग्य ठिकाणी ठेवलेली आहे का, स्थापना केलेली आहे का, योग्य दिशा आहे का, हे पण तुम्ही बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.